नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा, आपली ही काकरी लाईन पडलेली, तर ह्याच्यामुळं फायदा थोडा झाला पण नुकसान भरपूर झालं. तर फायदा बी सांगतो, नुकसान बी सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईन आपण कशा ठोकल्या पाहिजेत, किती फुटाची गज पाहिजेत ते पण सांगतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. तर चला मंडळी, ही बघू शकताय आपण ही गज आहेत का, तर ही गज आपण ठोकण्यासाठी केलेली, परंतु काही आकूड झाली आणि काही लांब झाली, काही आपण मुळ्याला बांधले, पिपळाच्या जी मुळे आहेत का त्या मुळ्याली, तर त्याला काही झालेलं नाही. परंतु ही आकूड खेळीत ती लाईन ते बघू शकताय उपटली आणि पडली आणि एक लाईन तुटली. तर ही लाईन उपटून पडलेली, तर बघू शकताय आता हिचं नुकसान थोडं झालं. तर ते नुकसान काय झालं हे सांगतो तुम्हाला. तर ही आता खाली पडल्यामुळं थोडा माल खालून खराब व्हायला लागला आहे, बघू शकताय. आणि माल ही काकरी पडल्यामुळं माल जास्त तर हिरवा तुटला आणि आता उचलाय गेलं पुन्हा तर जास्त अजून तुटला, म्हणजे थोडा माल ह्याचा खराब झाला आणि त्याच्यामुळं आपलं थोडं नुकसान झालं. आणि आता ह्याला माल पण तेवढा लागत नाही खाली पडल्यामुळं, तर हे आपलं ह्याच्यामधून नुकसान झालं आणि थोडा फायदा झाला. तर फायदा काय सांगतो, म्हणजे जास्त नुकसानच झालं पण फायदा काय झाला सांगतो तुम्हाला. तर आता ही तुम्ही लाईन बघू शकताय, खाली खुजी झाली, त्याच्यामुळं हे इकडल्या लाईनला आपल्या ऊन भेटायला लागलं, म्हणून त्याच्यामुळं इकडली साईड ही आपली जास्त पिकायला लागली आणि इकडली बी साईड ह्याची थोडी थोडी जास्त पिकायला लागली, म्हणजे हिच्यापेक्षा हिला जास्त ऊन लागतं. हे बघू शकता आता सध्याला पण आता दुपार झालेली तरी पण हिच्या ऊन आहे, म्हणजे इकडल्या साईडनं, आणि हिला पण इकडून सावली आहे आणि इकडल्या साईडनं हे बघू शकताय ऊन आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढा आहे मंडळी की ह्या काकरीमुळं थोडं नुकसान झालं आहे आणि थोडा फायदा पण झाला. तर असू द्या, तर माल पण पिकायला लागला आहे आणि ते बरंच झालं म्हणायचं माल पिकायला ती, कारण आता सध्याला 600 रुपये रेट चालला आमच्या इकडं अंबाजोगाई मार्केटला. तर त्याच्यामुळं थोडं आता कालचा तोडा पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 24 कॅरेटचा झालेला. आणि आतापर्यंत ह्या आपल्या प्लॉटमधून तुम्ही बघू शकताय हे प्लॉट आपला, तर 2000 रोपसंख्या असलेला प्लॉट आणि ह्याच्यामधून आपली आतापर्यंत 60 कॅरेट प्लस निघालेले, म्हणजे 61 कॅरेट आपले निघालेत, पण 60 धारा आणि 600चा रेट एक लॉट 640नं गेला, पण 600 पकडून झाला. तर 600नं म्हणलं तरी 636 36चा झाला म्हणायचं. आणि अजून ह्याच्यावरती बघू शकताय माल भरपूर आहे, तर 150 कॅरेट प्लस माल निघायची शक्यता मला तर वाटती. आणि वरी पण माल लागलेला आहे सध्याला, परंतु हे माल आता एवढाच पकन असं आशा आहे आणि एवढा माल पकणार पण, हे बघू शकताय. आणि वरी शेंडा थोडा चालू आहे आणि जास्त तर बंद झाला आहे, कारण हे बघू शकता अशी पाने करपलेले इथं. तर ह्याला ट्रीटमेंट पण चालू आहे, पण मंडळी थोडं रान पण हलकं आहे आपलं. आणि ही थोडं तळी बघा इथून इतक्यामध्ये ह्या रानामध्ये, आणि तिकडं खाली पण काळं रान आहे आणि इकडं पण काळं रान आहे, त्याच्यामुळं थोडं चांगलं आहे. आणि इकडं बघू शकता ही साईडची जी काकरी आहेत ह्या दोन, तर ह्याला जास्त आपण येळू दाट लावलेली. तर मित्रांनो दाट येळू जर लावली तर अशी काकरे हे बघू शकताय, इकडली काकऱ्या कशा दिसतात तुम्हाला हे बघू शकताय. आणि इकडल्या काकऱ्या ह्या बघा लाईन एकदम व्यवस्थित आणि मधी काहीसुद्धा पडलेलं नाही, हे बघू शकताय. सगळी लाईन ह्याकडे त्याकडला व्यवस्थित आहे आणि ह्या दोन लाईनला मालसुद्धा भरपूर लागलेला आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे मंडळी की आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये तुम्ही कैची जी लावता तर ती आमची थोडी जास्त झाली बघा. ह्याचं अंतर जवळजवळ 12 फूट 15 फूट अंतर आहे, तर 7 फुटावरच कैची टाकायची मित्रांनो. म्हणजे एकदम टाईटमध्ये माल राहतो, टाईटमध्ये झाड राहतं आहे आणि खाली लोंबत नाही, झोंबत नाही, त्याच्यामुळं माल खराब होत नाही आणि व्यवस्थित वाढ पण होती टोमॅटोची. आणि त्याच्यामुळं काय होईल की आपल्याला हवा खेळती राहील आणि मालामध्ये हवा खेळती राहून माल पोसायला मदत होती. तर बघू शकता ही लाईन एकदम व्यवस्थित अशा उभा टाकलेल्या आहेत, एकदम म्हणजे खालीसुद्धा नाहीत आणि काहीच नाही. ह्या ही थोडं खराब झालं आहे, ह्याची बाजू वेगळी, कारण आपले हे टोमॅटो खराब झाले, म्हणजे सॉरी टोमॅटो जी लावलेली शेत आहे आपलं, तर हे थोडं मुरमाड आहे. तर हे बघू शकताय ह्याच्यामध्ये काय नाही मित्रांनो, म्हणजे माती तेवढी नाही ह्याच्यामध्ये. बघा आता उन्हाला घेऊन दाखवतो, बघा लालसर दिसतंय का नाही तुम्हाला. तर सांगायचा मुद्दा एवढाच की आपलं काळी जमीन असेल तर ह्याच्यापेक्षा मस्त टोमॅटो तुमचे पण येणार आहेत. तर आपली ही मुरमाड जमीन आहे तरी पण आपलं टोमॅटो एकदम साईजमध्ये भारी. फक्त एवढं काम करा की कायच्या जवळजवळ टाका, जसं की ह्या आम्ही दोन लाईनला टाकलेले आहेत, ह्याच्यापेक्षा थोडे जवळ बी असल्या तरी चालतात. ह्याचं पण अंतर 12 फुटाच्या वरती, परंतु कायच्या दाट टाकल्यामुळं ह्या पडलेल्या नाहीत. तर सांगायचं एवढंच की कायच्या दाट टाका आणि व्यवस्थित नियोजन करून टोमॅटो लावा, तर तुम्हाला नक्कीच परवडणार आहे, जसं की आम्हाला. तर आमचा आता 150 प्लस माल ह्या वर्षी निघणारच म्हणजे निघणार, तरी पण जास्त नाही. असल्या ह्याच्यामध्ये एकरभर जर प्लॉट असला तर मित्रांनो सुधारायला काही वेळ लागणार नाही. तर चला बघा हे आमचं प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटतंय, किती माल निघाला अजून, हे बघू शकताय प्लॉट. आणि ह्याच्यावरती नंतर ककडी लावायची आपल्याला. तर हे वरला माल हे बघू शकता, घोंगऱ्या माल किती लागलेला आहे बघू शकताय, किती मस्त माल आहे हे बघू शकताय माल सगळा. हे बघा सगळा माल बारीक बारीक लागलेला, पकायला लागला आहे. तर ही खाल्ला जितका माल आहे का तितकाच आता वरी पण माल आपला लागलेला आहे. म्हणजे आपण 100 धरले होते, परंतु 150 प्लस होईल, 200 निघाल्याच्या वर तर मित्रांनो खूपच आनंद होईल. तर असू द्या, चला तुमच्या आशीर्वादानं ते पण स्वप्न आपलं पूर्ण होईल. ह्या वेळेस जर नाही झालं तर आपण दुसऱ्या वेळेस नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न करूया. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला नक्की विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. धन्यवाद शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.